उद्घाटन सोहळा नाशिक ढोलताशा महोत्सव दोन हजार चोवीस जल्लोष तरुणाईचा. शिवसेना नाशिक, ऊर्जा युवा प्रतिष्ठान आणि नाशिक जिल्हा ढोलताशा समिती यांच्या संयुक्त विद्यमाने नाशिक ढोलताशा महोत्सव दोन हजार चोवीस जल्लोष तरुणाईचा या स्पर्धेचा उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. हा सोहळा कर्मवीर रावसाहेब थोरात सभागृहात पार पडला. या कार्यक्रमाला पालकमंत्री माननीय नामदार श्री दादाजी भुसे, माननीय नामदार श्री गुलाबराव पाटील आणि शिवसेना प्रवक्ते माननीय आमदार श्री संजय शिरसाट यांची प्रमुख उपस्थिती होती. महोत्सवात एकोणीस वाद्य पथकांनी सहभाग घेतला होता, ज्यामध्ये एकूण एक हजारहून अधिक वादक सहभागी झाले होते. या स्पर्धेत वरद विनायक वाद्य पथकाने प्रथम क्रमांक मिळवला, तर शिवसाम्राज्य वाद्य पथक द्वितीय क्रमांकावर आहे आणि शिवतांडव वाद्य पथक तृतीय क्रमांकावर राहिले. विजेत्या पथकांना अनुक्रमे एक लाख एक हजार, एकावन्न हजार आणि एकोणचाळीस हजार रुपयांचे पारितोषिक देण्यात आले. या महोत्सवात उत्कृष्ट ढोलवादक म्हणून साक्षी सावळे, उत्कृष्ट ताशावादक म्हणून प्रेम राठोड आणि उत्कृष्ट ध्वजधारी म्हणून शिवम साबळे यांची निवड करण्यात आली. शिवसेनेचे नाशिक जिल्हा प्रमुख अजय बोरस्ते यांनी या महोत्सवाचे आयोजन केले होते. ढोल ताशाचा गजर आणि उत्साही वातावरण हा महोत्सव साजरा करण्यात आला आहे.
भवितव्य अत्यंत योग्य हातामध्ये आहे याची आम्हाला कोणालाच शंका नाही. तुम्हाला सगळ्यांना मनापासून शुभेच्छा सर. अजयजींना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या.
नाशिकचे जिल्हा प्रमुख, शिवसेना उपनेते माननीय अजयजी बोरस्ते यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मी आपल्या सर्वांच्या वतीने, नाशिकच्या सर्व नागरिकांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. मी आता थोड्या वेळापूर्वी विचारलं की कितवा वाढदिवस आहे. मला वाटतं त्यांनी तसं पाहिल्यानंतर एकवीसवा वाढदिवस असेल. आणि या निमित्ताने एक आपल्या नाशिकची जी एक नावलौकिक आहे ढोल पथक, त्यांची स्पर्धा या ठिकाणी आयोजित केलेली आहे. त्या सर्व ढोल पथकांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. अभिजितजी, तुम्ही पण शुभेच्छा देण्यासाठी आला, मी आपलं स्वागत करतो. शिवसेना, मला वाटतं की येणाऱ्या काळामध्ये आपल्या नाशिकच्या सर्वांगीण विकासासाठी आपण सर्वजण मिळून जे काम करण्याचा प्रयत्न करतो त्याच्यामध्ये अजयजींचाही एक चांगलं नेतृत्व त्या ठिकाणी काम करत आहे. आणि म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदयांनी पण मला तुम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्याचा संदेश त्या ठिकाणी दिलेला आहे. आज आपल्या नाशिकमध्ये राज्यपाल महोदय आलेले आहेत आणि म्हणून हा कार्यक्रम तसा पाच वाजता होता, परंतु थोडं बिफोर आपण हा कार्यक्रम घेतला. राज्यपाल महोदयांचं चार वाजता निर्गमन आहे आणि ढोल पथकाचं या ठिकाणी स्वागत करतो. आपल्या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो आणि परत एकदा अजयजींच्या नेतृत्वाखाली शिवसेना चांगलं वाटचाल करेल आणि आपल्या नाशिकची प्रगती साध्य होईल. जय हिंद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.